हाय हुलुला हुलुला.
अरे मगाशी एक पण नाही निघला त्याच्यातून, अख्खा डोंबला आला तो दोन.
इथे सर्व आम्ही मच्छी पकडायला आलोय, सगळे अण्णा कंपनी आहे. या या हो, तुम्ही पण जा डुबुक.
थांब बघू यांच्याशी कधी होते, नाही तर मनाच उतरायला लागेल.
नको ना काहीतरी सांगू तुमची तू.
अगो बाई, काय अण्णा काय डायलॉग मारला बघा.
काय ना
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आणि आज आम्ही सर्व चाललो आहेत हो <laughs> आणि पुढे सगळे अण्णा कंपनी आहे.
मासा पकडायला,
अण्णा
मासे पकडायला चालले, मासे पकडायला.
हा, आणि इथे पण इथे पण मला लावले वांगी आहेत.
सगळी गँग आहे आज सगळी.
ही बघा वांगी कोणी लावले मला ह्यो. हो थांबा.
हा मी पण पविनास, काही नको, मी पण घाई नको करू, आरामात ये.
हा
या हायला टंगरी मोरल ना रा नांगरी ठेवायला लागल.
ऊ.
याव येस, तेव्हा तो अण्णा पाक टाकते बघ.
अगं बाई, मला हात दिला काय? बाबा बाबा पोचले काय? थांबा थांबा,
ये ये असते असते
उतरा नाही हो.
मग ये, तुला पकडलं ये. असते असते असते. अभी मैं भी पोएगा, ठंडा ठंडा होएगा.
अण्णांनी टाकलं पाक.
मिक्स करू.
मिक्स कर, ही लय प्युअर आहे, प्युअरची आहे,
थंड पाणी पाहिजे.
प्युअरची आहे, प्युअरची.
प्युअरची आहे.
अण्णा तिकडे गेलेत. अण्णा
एक मिनिट. हा,
अण्णा तापते हाताशी.
नाही पाक टाकलाय.
पाक टाकलाय, पाक टाकलाय.
टाकलंय ना?
हा टाकलाय. एक हे बघा, हे टी शर्ट बिशर्ट घालून मोकले.
मग
दोन मिनिटं, दोन मिनिटं.
दोन मिनिटं. आता आता खाली पाक येणार आहे बघा.
हा, अरे बापरे बाप, हे
नाही मच्छी आहे ना,
हाय मच्छी आहे.
शंभर टक्के मच्छी आहे याच्यामध्ये.
असा करता.
त्याच्यामध्ये आहे काहीतरी.
हाय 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 हुलुला हुलुला.
अरे मगाशी एक पण नाही निघला त्याच्यातून, अख्खा डोंबला आला तो दोन.
इथे सर्व आम्ही मच्छी पकडायला आलोय, सगळे अण्णा कंपनी आहे. या या
आलो आलो, इकडे नको कॅमेरा मारू.
जितारा कटला शिवरा सगळा आलाय त्यान बघ.
ऊ. आले.
पाला पाचोला आहे रे देवानू, सगळा पाला पाचोला.
ते काय
इज्जत घालवली आमची तुम्ही.
तुला असत
काय यश भाऊला असता?
तो
अण्णा आता पाक टाकतात आणि अण्णा बोललेत कॅमेरा बंद कर.
कारण जाम मोठं मोठं मास लागतात, ते भेटायला पाहिजे रे. सोडले नाहीत मास. पाणी
सूर्य सूर्याला कधी दोन तीन लागले खोलीत.
त्याच्यात फक्त कचरा येतोय ना, कचरा येतोय ना फक्त.
कचरा निसता कचरा.
कचरा येते म्हणजे मच्छी आहे त्याच्यात.
हा
सूर्याला त्या दिवशी गालाला लागेल दोन तीन.
ओ यो यो काढा, यो काढा बाहेर.
अजून पाणी आटलं पाहिजे.
त्याच्यात काय भेटले बघू.
ह्यो जाळ टाकलाय रे, ह्यो जाळ टाकलेला ह्यो बघ.
दोन फंटूस आहेत ते.
अरे तो दाखव.
दोन आहेत.
दोन आहेत.
बाबा सगळी जेवतील याच्यात.
काय मेहनत घेतली ते आमची आम्हाला माहिती.
आम्हाला माहिती
हा.
अख्खा त्याला डोंबला तो महेंद्रचा.
ना. हाय जिवंत आहे ह्यो.
मग जिवंत म्हणजे
आता आता पाक टाकतात ना, आता टाकतील ना.
हा हा
हेच पाहू तिकडची.
विंचू आहे विंचू. कुठे काय
हो तुम्ही पण जा डुबुक.
थांब बघू यांच्याशी कधी होते, नाही तर मनाच उतरायला लागेल.
नको ना काहीतरी सांगू विंचू विंचू.
अगो बाई काय अण्णा काय डायलॉग मारला बघा.
काय ना यांच्याशी बघू काय झेपते का, नाही तर मनाच उतरायला लागेल.
विंचू आहे.
नको नको तू नको तू तू जिथं बिथं धरशील.
यो बघ कुठे
अण्णा टाका.
पानवीचा असेल तो.
पान विंचू आहे. यो बघ त्याच्या बघ पान विंचू आहे का नाही.
मासं तर नाही भेटलं पण पान विंचू भेटले काय?
यो बघ, हा बघ त्याच्या बघ, तो बघ त्याच्या तो बघ
अरे जाऊ दे.
ए कुछ तो गडबड हे दया.
काय
इथं येताना कोणतरी कपडा धुवाला.
साबण भेटला का? अण्णा टाका.
हे पोहता तू पोहता.
गेला तो.
ये आता परफेक्ट परलाय.
ये
थंड पाणी असेल ते, थंड पाणी असेल ना तिथल्यापेक्षा.
आणि मागाशी लय भारी मारलं त्यांनी तिथं कोशिरीने ना एक नंबर मारला तो.
यो बघा ते कटला.
एवढ्या पाण्यात भेटायचंच नाही रे.
वाव आहे ती वाव.
वा वा
तरी पण भेटायला पाहिजे.
यश भाऊ,
यश भाऊ लपतात.
यश भाऊ लपले. काय लाजता भाऊ.
तो टाइम पण परत फंटू खाना जाऊ दुबरला
काय तितके लांबशी ते उघडे आलेले आहे दोघं जण.
इथं टी घातलंय.
या आले म्हणून,
तिला बघली तिला बघली नाही इथे.
नाही तर त्या टीचर असंच उभं होतं.
माझ्या पायाला लागला.
लागला शंभर टक्के भेटते.
लागला मान. बुरकुंडी मार, बुरकुंडी मार, बुरकुंडी मार,
मार बुरकुंडी,
काय मग?
बुरकुंडी.
मार लवकर.
काय ना गेला
ओ ओ
गेला रे गेला गेला.
गेला ना.
अण्णा मच्छी पकडायला नाही गेले, तल्यातली घाण काढायला गेले.
मग साफ सफाईचा कॉन्ट्रॅक्ट दिलाय.
<laughs>
ये मग.
दोन ताल्याने उतरला तर एक फंटूस नाही तुम्हाला भेटत.
काहीतरी चापतंय अण्णा, काहीतरी चापतंय हाताशी.
हा हा अण्णा काय भेटला का?
बाटली
बाटली.
<laughs>
शिपल्या असतील शिपल्या.
अण्णा या काय?
ते
नाही शिपल्या जास्ती त्याला आज
घाण घाण साफ करतात.
तुला मी धरून देऊ.
सुनील तुला तुम्हाला स्पेशल पाठवलं.
मी तुला पंधरा मिनिटं इतक्या शिपल्या धरून देऊ शकतो, पण तुझ्या दोन्ही बनवायच्या, तुझ्या दोन्ही खावायच्या.
मग चला चल आलो. काय बोलताय? शिपल्या देतोय. कुठं कुठं?
अरे तुम्ही आज आज जेवणाची तर पोहोचाल ना.
चोरलोय तुला
<laughs> काय नाही.
नाही देत लोक शिपल्या नाही असं थोडाच आहे का?
पळा पळ पळा पळ.
तू शिपल्या चोरीला गेलास काय काकऱ्या चोरायला गेलास असं थोडाच असतं. नाही असं काय नाही, पाग नसेल तुझ्याकडे तर काय हरकत नाही.
ये
<laughs> भेटला का फायनली?
ए दोन आहेत
एक तरी भेटला. का दोन आहेत?
एक तर किती दोन आहेत का?
दोन आहेत दोन आहेत.
दोन आहेत.
हे तसंच आण पागा.
अण्णा या,
तसाच तसाच
हे तसंच पागा ना.
नाही असं थोडा थांबा.
थांबा तेव्हा तेव्हा तेव्हा
नको पागा ना तसाच आहे.
अण्णा सोडू नका.
ए भाऊ, ए भाऊ, ये घे, ये घेऊन जा.
ये इकडे.
Catch catch.
ठीक आहे ठीक आहे.
ये इकडं. नाही इकडे तू ये.
दोन आहेत, दोन
या ना, ये
मी आलो आलो आलो.
दोन दोन.
आता टाकीन आता का माझ्याकडे नको.
पुरव डायरेक्ट पुरव.
उघडा बिगरा कॅमेरा कोणतरी.
चला.
ये डर होना जरुरी आहे का
आ.
ठाकूर साहेब नाही, Thakur sir, Thakur sir आमचं
Thakur साहेब?
जबरदस्त व्हिडिओ
मी नाही तिकडे उघडा ये बोलतो.
म्हणून हे उघडा नाही आला. अरे ह्यो याच्यामुळेच लागलाय जास्त.
कोण?
धर.
काय हो? ओ
कसला
नाही काटला रे.
चला आम्ही मच्छी पकडून चाललो नाही ना?
शिंपल्या अरे त्या दिवशी काढल्या. चला आता आपल्या तळ्यावर. नाही नाही माझा नको.
इथं कधी गेलास ना पनवेलला, तर ते मार्केटमध्ये पपई
एवढी भेटलेली आहे आता
मच्छी बघा.
ये मागायची, ये मागायची.
एक टायमाची आम्हाला भेटलेली आहे, मेहनत केली त्याचं आम्हाला फळ भेटलेलं आहे.
त्याला सांगायची हॅब्रिड समजला का?
नाही ए भगाव इथून
हा
हॅब्रिड मागायची म्हणजे तुझी पपई बघ इतकीच याच्यावर.
शिंपल्या घ्या ना थोड्या दहा बारा काढू त्या लक्षाच्या ह्याच्यातून.
त्यावर पप्पा येते.
हा हायब्रिड माग.
चला
चला आता कुठे जायचं?
तुमच्या तुमच्या तळ्याजवळ टाकला त्याच्यात.
आता चल, आम्ही आम्ही खाणं टाकतो, कचरा नाही.
खाना टाकतो आम्ही.
आम्ही त्यात खाणं टाकतो.
बापरे
मग एक मंग मंगूरसाठी मार एक पाक त्याला भया,
आपण आपण जाऊ.
मंगूर असतात त्याच्यात.
त्याने मंगूरसाठी मार एक.
यो मला कोणाच आहे हो?
ह्यो आपल्या दाखवून चायचा.
आयवतो आहे,
जाई सोबत चला कोण तुम्ही
हा इथं पण
मग
त्याला नको आणण्याला उपास आहे त्याचा.
काय बोल,
वांगी आले ना इथं पण भरपूर.
हे बघा, हा मला आहे, हा आमचा मला आहे हो.
आयवतो आहे गबस गाव सळा आयवतो आहे.
हा कोणाचा मला आहे?
आयोचा
मग ते घराजवळ आहे तो वेगळा काही हो
तो वेगळा.
तो वेगळा यो वेगळा,
तो वेगळा ना
किती ठिकाणी बनवतोय तो?
मग
हे
राजा आहे तो.
बघा.
त्याच्यावर सांग तारा आयो नाही जमणार.
जमना येऊ
हा
जमना येऊ. ए मिरच्या बघ, ए
हे बघ,
हा
पंका, ए पंका हे बघ,
मरताना तीन महिन्यांनी झाड ही बघ.
हा ना
हा बरोबर आहे बरोबर.
ए हे बघ
हा काय आहे?
हो.
मिरच्या जबरदस्त आहेत,
मिरच्या बघ किती लागल्या.
अरे आमची ते याने खाल्ल्या
लावली मिरच्या.
हा
बोकराने.
तुला मी लावल्या तो मी बोललेलो तुला,
याच आहेत आपल्या ना,
एक नंबर मिरच्या.
मस्त झाले
तुला मी बोललो मिरच्या मिक्स लावू नको, मिक्स मध्ये लावले का मिरची होत नाही.
बरोबर. नाही
असं असते.
हम्म
पुढच्या ना आपण असा मला करू.
हा आम्ही असं करू.
चला आता.
टॅमॅटो आहेत का बघा पिकलेले एखादा
तुझ्या ना तिथंच टाकायला असायचा तुझ्या.
हो
एक खायला आपल्याला.
मित्रांनो, उन्हात आणून आली मजा बघायला, मासं पकडायला. तोंड भरून सांगत होतो नको येऊ उन्हात आणून, नको येऊ.
मला बघायचं होतं हो.
आलीच नाही, एक नाही मासा भेटला.
तू मला तुम्ही मला बोलले येऊ नको येऊ नको म्हणून मासे नाही भेटले.
नाही नाही भेटलं मासं, ते दाखवते का त्याही का नाही ठेवलं फ्रीज मध्ये का फ्रीजर मध्ये.
हा फ्रीजर मध्ये थांबा मी काढते.
आणि मासं एवढं मोठं भेटलं ना त्यांना आम्हाला काका लोकांना दया आली का तुम्ही दोघां दोघांना ठेवा, आम्हाला देऊ नका. आयला त्यांचा जीव पण घेतला रे लगेच.
फ्रीजर मध्ये.
पिशवीन ठेवलंच पॅक करून.
हा छोटे छोटे आहेत ते, आता बर्फ झाला म्हणून आता राहू दे.
हे आऊ आऊस भेटलं ना, आऊ आऊस. अण्णा सणा दया आली, बाबा दोघाच असतो घ्या तुम्हाला ते बोलत. आणि
एकदम छोटे छोटे मासे होते ते.
आणि आज आमचा बेत आहे ब्लॅक टी.
ओ बेत बीत काय नाही, दुधाला जात कंटाळा आलाय. नको बोलतो बाहेर ऊन लागतंय.
ना आता चाललो ना गावात ना, मग येताना घेऊन येऊ. आणि चोवीस तास आमच्या नजरेत आहे.
लगे आज ब्लॅक टीचा बेत.
काय
कॅमेरा. सो चलो मस्त चहा पितो आणि गावात निघतो. थोडा प्रोग्राम आहे गावात, जेवणाचा कार्यक्रम आहे.
जेवणाचा कार्यक्रम आहे आज.
सो त्याच्यासाठीच मच्छी पकडायला गेलेलो.
हो, जेवण आहे ना आज, तर
<laughs> सगळी जण नाही भेटली मच्छी, मग जाऊन आणली बाजारातून. काय
जाम मजा आली. आणि तुम्ही जे ब्लॉग मध्ये बघितले अण्णासा, ते माझे सासरे आहेत सगळे.
हा सासरे सगळं.
<laughs> आणि सगळे एकत्र असली ना खूप मजा येते.
हो खूप मजा येते.
<laughs> काय कोराच्या
आणि बघा ब्लॅक कोराचा, कोराचा बोलतो आम्ही, कोरा.
आम्ही पण
नशीब नाही तर काय वेगळा नाव असायचा. चपाती खाते बघा, खा खाव. चलो मस्त मस्त चहा पिऊ आणि गावात जाऊन येऊ.
सगळी बोलतात जाडी हो.